सोन पावलानी आले बाप्पा, शेंदूर मस्तकी लावून टिळा. सोन पावलानी आले बाप्पा, शेंदूर मस्तकी लावून टिळा.
माझा बाप्पा किती गोड दिसतो, माझा मोरया किती गोड दिसतो, माझा बाप्पा किती गोड दिसतो, माझा मोरया किती गोड दिसतो. सुंदर निरागस रूप हे तुझे, भक्तीत तल्लीन झाले मन माझे.
सुंदर निरागस हे रूप तुझे, भक्तीत तल्लीन झाले मन माझे.
तू विश्वाचा पालनहारी, किमया तुझी देवा आहे न्यारी.
तू विश्वाचा पालनहारी, किमया तुझी देवा आहे न्यारी.
माझा बाप्पा किती गोड दिसतो, माझा मोरया किती गोड दिसतो.
माझा बाप्पा किती गोड दिसतो, माझा मोरया किती गोड दिसतो. माझा मोरया रे, माझा विश्वाचा पालनहारी, किमया तुझी देवा आहे न्यारी. तू विश्वाचा पालनहारी, किमया तुझी देवा आहे न्यारी. सोन पावलानी आले बाप्पा, शेंदूर मस्तकी लावून टिळा. सोन पावलानी आले बाप्पा, शेंदूर मस्तकी लावून टिळा.
माझा बाप्पा किती गोड दिसतो, माझा मोरया किती गोड दिसतो.
माझा बाप्पा किती गोड दिसतो.
मित्रांनो, ब्लॉग कसा वाटला हे कमेंटमध्ये नक्की सांगा. कमेंटमध्ये गणपती बाप्पा मोरया लिहा. आणि आपला जो पहिला पार्ट होता त्या व्हिडिओला देखील लाईक करा, व्हिडिओ बघा. आणि आता आपल्याला आपला कुर्ल्याचा महाराजा दिसलाय. तसं लालबागचा राजाचं विसर्जन होतो, तसं गणेश उत्सव संपतो, तसंच आपला कुर्ल्याचा महाराजा एकदा आपल्या इथे आला म्हणजे त्या पाट्यातून कुठल्याच मूर्त्या नसतात, तोच एक शेवटी येतो सगळ्यांचा रक्षण करत. आणि आपल्याला तो दिसलेला आहे. आणि आपल्याबरोबर एक मित्र आहे राज चारी.
मी तर असतोच तुमच्या बरोबर.
माझा बाप्पा किती गोड दिसतो, माझा मोरया किती गोड दिसतो.
माझा बाप्पा किती गोड दिसतो, माझा मोरया किती गोड दिसतो.